माजी पोलीस आयुक्त संजय पांडे करणार या पक्षात प्रवेश, विधानसभेचे तिकीट पक्कं. विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या इन्कमिंग आउटगोईंग सुरू झाले आहे, तर दुसरीकडे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले अनेक उमेदवार पुढे येत आहेत. अशातच मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी एक मोठा निर्णय घेतला आहे. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे हे आज काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे ते वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे बोललं जात आहे. बेकायदेशीर फोन टॅपिंग प्रकरणामुळे चर्चेत असलेले मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी राजकीय इनिंग सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याचे माजी पोलीस महासंचालक आणि मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे हे आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. याच पार्श्वभूमीवर संजय पांडे हे आज काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. आज संध्याकाळी चारच्या सुमारास संजय पांडे हे काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात प्रवेश करतील. संजय पांडे यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मुंबईत पार पाडेल.